अहो लय भारी, लय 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 भारी.
सुनाच्या खांद्यावर हात टाकून उभा राहा सासूबाई. क्या बात आहे. आज तुम्हाला तुमचा मुलगा म्हणून सांगतो, भाऊ म्हणून सांगतो, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदा हसा बरं सगळ्याजणी, किती भारी वाटतंय बघा सगळेजणी सगळ्याजणी. आणि आता सगळ्यांनी एकमेकांना मिठी मारा. आज असं समजा की आई आहे माझी ती. बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का सांगितलं का संगम है. बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. सूरज कभी दूर पवन से, गंगा कभी दूर गगन से. बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं झालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं झालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. तुमच्यापैकी तीन जोड्यांना मी नथनी देणार आहे. गेम लय साधा सोपा सरळ. तू लय वेळ तक धरील त्या दोन जोड्यांना पैठणी आपलं बक्षीस आणि शेवट राहणारा पैठणी. आपली सासू जर अशी असेल तर मी काय करू शकत नाही. चला उचला सासूंना. नाही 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 सासूला उचलायचंय. वेळ चालू झाली आता. सासू कुणी बी कुणाला उचला. हा. माझा छकुला माझा सोनुला, माझा छकुला माझा सोनुला. कोणी कठीण कठीण बाई तरी रोज माझा छकुला माझा सई मोबाईल शूट कर. माझा छकुला माझा सोनुला, माझा छकुला माझा सोनुला. एक हो माझा छकुला माझा सोनुला, माझा छकुला माझा सोनुला. हलके हलके जो जवा बाळाचा पाळणा पाळण्याच्या मधोमध हलतो खेळणा, हे हलके हलके जो जो पायाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो ढोलना, हलके हलके जो जो पायाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध झुलतो खेळणा. हलके दोनच पाहिजेत. पायाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हा ए, ए, हा कंटिन्यू, अजून वेळ बाकी आहे. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली भर होत्यात ना. हा, गाय झोपली घरट्यात भरट्यात चिऊ गाई गाई बोल. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडामागे झोपला ग बाई. दोनच पाहिजेत. धन्यवाद. चार नटले द्या, चार ह्या इथंच. ए चला बाई, तुमची सासू पातळ होते भागलो. ज्याची सासू अशी त्याने काय करावं, खडच मोडावं ना सासूच्या नावाने, ती बी लागणार आहे.
आमच्या सासूबाई सारखं काटवटखाना खेळून दाखवा तुम्ही.
का काटोट खाना ह्यांना येत आहे का? बरं थांबा दोन मिनिट. सरका. अगं सरगवाय तुझा खाना इतका आता दुखायला लागलाय. बाय बाय. सासू ए, ही तुमची सासू आहे, पहिली बदलून घ्या बरं का, लय करामती आहे. आम्ही ए मागणं मी सपोर्ट ए सपोर्ट सपोर्ट की नुसतं उभं लावा गणपती होणे. हा लावा ताकद. हा हाडाचा दवाखाना कुठे आहे? थांबाय ए नको वाजू, हाडाचा दवाखाना चेक करून ठेवा. हा तुम्हाला शपथ आहे सासूची बघा. हा गणपतीचे दिवस आहे इथं. हा ए पाय आहे नो या विसर्जन करून.
कसं वाटतं गणपती घेऊन चालले होते किंवा ए माझ्या आई ठेवू. या पडा पाया एकमेकींच्या. सगळ्या सासूंना एक म्हणजे सुनाला सांगतो, खरंच पाया पडा सगळ्या सुनानी. सासूने नाही, सुनाने पडा, व्यवस्थित पडा माझ्यासमोर. हा, सगळ्यांनी पाया पडा. रोज काही चुकलं असेल तर माफ कर म्हणावं, आई म्हणून सांभाळायचं सगळ्यांनी. आता शूटिंग पुरतं नाही, शूटिंग मी ठेवणार आहे. सगळ्यांचं धन्यवाद. सगळ्या अशा नीट खाली जावा. बस की आता कधी सासून उचलून घेतलं का तू?
खूप छान वाटलं.
कधी कधी तुम्ही सुनाला घेतलं आजपर्यंत?
नाही, घेतलंय फर्स्ट टाइमच.
माझ्यामुळं तुम्ही कधी सासून उचललं होतं का?
नाही हो.
आजपासून रोज तासभर सासू झोप व्हायची. जर सासू झोपायला गेलं उचलून खांद्यावर घ्यायचं हलके हलके.
सासूबाईंना काय खाणं.
बाई तिथंच येते का तुझा का हल्ला तुझा चल तिकडे. अरे थांबा थांबा, आमची मम्मी करते ते. हा बरं, आजपर्यंत कधी घेतलं का तुम्हाला सुनाला उचलून? बरं, आज कसं, आज फील कसं आला, काय वाटलं?
भारी वाटलं, खूप छान वाटलं.
आईसारखं सासूला सांभाळ एवढंच सांगतो. आता माझा बसायचा टाइम व्हायला लागला, आज वैताग आलाय. तुम्ही सगळ्या जाऊ कडकडन. काही चुकलं असेल तर मुलगा म्हणून माफ करा, पण रोज जगा असं. टाका खांद्यावर हात टाका, खांद्यावर हात टाका, नाही मरते बघा. खांद्यावर हात टाका. हा मग खांद्यावर हात टाकून जायचं, खांद्यावर. हा खांद्यावर, हा ए, ए थांब की. हा खांद्यावर हात टाकून, खांद्यावर हात टाकून. हा तेरे जैसा यार कहा, कहा ऐसा याराना, याद करेगी दुनिया. कपालीला तिला अग हिल हिल पोर हिला, तुझ्या कपालीला तिला, तुझ्या कपालीला तिला, तुझ्या कपालीला तिला मराठी फॅशन शोभता हिल हिल पोर हिला, तुझ्या कपालीला तिला, तुझ्या कपालीला तिला, तुझ्या कपालीला तिला मराठी फॅशन शोभे तुला. अरे जा जा तू मुला, सतावितोय मला, का सतावितोय मला, का सतावितोय मला, काय सांगेल तू बापाला. जाईल जाईल ती बिचारी घरी निघून जाईल. अ मंडळवाले जरा सुट्टे पैसे.
माझं वय आहे साठ.
हा
बहात्तर.
बारा वाजल्यावर मी काही इष्टी कंडक्टर आहे तिकीट. आमची मम्मी ना तिकीट अर्ध मिळावून वय कमी सांगायचं तसं नाही ना काय?
बहात्तर.
किती येते मग आता अडीचशे अडीचशे कसं करू? ही म्हातारी जरा लेस हे आहे म्हणून हिला थोडे, हिला थोडे या तुम्हाला माऊली हे तुम्ही डाय केलाय बाई.
या वयात काय गरज आहे बरं पांढरं करायची? इकडे या, इकडे. तर मला काळ्या एवढी केस काळे कुठलं साबण लावता विचाराव. पुन्हा बघितलं अख्खा डाय पसरलाय. तुम्हाला त्या डायचे तीनशे रुपये आमच्याकडे आठवण म्हणून. हे बघा की शंभर घ्या अजून, म्हणजे बरोबर वाटणे करता येतील. हा आणणार इथं तीनशे देऊ, जाऊ दे शंभर त्या पोराला द्यायचं जाऊ दे. तर तुम्हाला तुम्हाला मंडळाच्या वतीनं तीनशे रुपये.
ती सुद्धा नको आहे, ती सुद्धा नको आहे.
मला गुगल पेला पाठवा घरी गेला, त्यांच्या समोर घ्या, मला घरी गेल्यावर द्या. हा मी येतो जाताना, माझी गाडी आहे समोर फॉर्च्युनर झिरो झिरो. ए म्हातारी लक्ष ठेवू, जाऊ देऊ नको. आठ वाजता तुझं पेमेंट निघाल, तो कमळ दाखव मोकळं. बरं कसं वाटलं काय सांगाल आज?
खेळायला मजा झाली, आनंद झाला आपल्याला. मंडळाचे खूप खूप आभार मानते. Thank you,
Thank you. अरे welcome. Yes
thank you.
this is the common for the thank you. धन्यवाद.